प्रेमा पाटीलांबरोबर त्यांच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या पोलीस अधिकारी होत्या का प्रेमा पाटीलच्या मैत्रिणी होत्या हे काही आम्हाला अजूनही माहिती पडलं नाहीये. किंवा स्वाधी NC जरी असेल आणि तिथं जर ते नोंद करण्यासाठी जर ते नाकारत असतील तर त्यांना पहिल्यांदा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी नक्कीच डोळ्यासमोर येईल. कपडे आहे, हे ब्रँडेड कपडे आहेत, एवढंच नाही की अतिशय म्हणजे आपले जे अंतर्वस्त्र आहेत ते सुद्धा बघून, म्हणजे माझ्या बहिणी आहेत, मला बोलताना सुद्धा ते वाईट वाटतं, तर ठणकून सांगितलं की तुम्ही आमचे जनतेचे सेवक आहात, टॅक्स पेयर आम्ही आहोत, आम्ही तुम्हाला पगार देतो. ही गोष्ट त्यांना एवढी जिवारी लागली आणि त्या माध्यमातून त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहीतच आहे की काल पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने कोथरूड पोलिसांच्या विरोधामध्ये निकाल दिलेला आहे आणि पोलिसांवर गुन्हे दाखल करावे असा आदेश दिलेला आहे. कोथरूड प्रकरण नेमकं काय आहे हे आपण मागे पाहिलेलंच आहे, परंतु कोथरूड प्रकरणामध्ये त्या तीन मुलींना पोलिसांनी ज्या पद्धतीने वागणूक दिली त्या वागणुकीच्या निषेधार्थ पहिल्यांदा जर कोणी पोलीस स्टेशनला गेला असेल तर ते वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष सागरजी अल्हाट. सागर अल्हाट यांनी पोलिसांना या मुलींना न्याय द्या म्हणून ठिय्या आंदोलन करावं लागलं. अक्षरशः पोलिसांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी बोलावं लागलं की तुम्ही आमचे सेवक आहात, तरीही पोलिसांनी त्या मुलींना न्याय दिला नाही. शेवटी या प्रकरणासाठी वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजलिता आंबेडकर, युवा नेते सुजात आंबेडकर या प्रकरणामध्ये आल्याच्या नंतर सुद्धा पोलिसांची जी अरेरावीची भाषा होती ती शेवटपर्यंत तशीच होती आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पोलिसांना हा दणका बसलेला आहे. खरं तर हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशननी घ्यावावयाचा आदर्श म्हणा किंवा त्याच्यातून शिकलं पाहिजे असं हे प्रकरण आहे आणि असा हा निकाल आहे. आता माझ्यासोबत ज्यांनी ह्या प्रकरणाला खऱ्या अर्थानं वाचा फोडली असं आपण म्हणू, वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष सागर अल्हाट यांच्यानंतर पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या पक्ष संघटनांचे नेते तिथे आले, परंतु सुरुवात सागर अल्हाट यांनी केलेली आहे. त्यांना या प्रकरणाची संपूर्ण माहिती आहे. कशा प्रकारे पोलिसांनी वागणूक दिली, कोण पोलीस कसा बोलला, कसं त्यांनी टॉर्चर केलं, हे सगळी इन्फॉर्मेशन यांच्याकडे असल्यामुळे आम्ही सागरजी अल्हाट यांच्याशी चर्चा करत आहोत. सागरजी, सर्वप्रथम आपलं जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे. कोथरूड पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचा जो न्यायालयाने आदेश दिलेला आहे, ह्या निकालाकडे कसं बघता तुम्ही पहिल्यांदा?
न्यायालयाने जो काही निर्णय दिला त्या निर्णयामुळं समस्त लोकांना, भारतीय लोकांना खऱ्या अर्थाने न्यायव्यवस्थेवरचा जो विश्वास आहे तो अधिक दृढ झाला. आणि ह्या निमित्ताने मी एक गोष्ट सांगू शकतो की सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित हो नहीं सकता. त्या सगळ्या घटनेचा एकूण जर रोख बघितला तर 100% आम्ही परेशान झालो, पण आम्ही परेशान जरी झालो असतो तरी पराजित नाही झालो. ह्या घटनेत आम्हाला सांगू शकतो.
नाही, आता खरं तर त्या रात्री म्हणजे कोथरूडच्या प्रकरणामध्ये ज्या तीन मुलींवरती पोलिसांनी जो दबाव टाकला, त्यांना ते टॉर्चर केलं, त्या पहिल्यांदा तुम्ही तिथे पोहोचलात. बरं, ते नेमकं प्रकरण काय होतं, काय सांगाल त्याबद्दल?
कारण 1 ऑगस्ट 2025 रोजी हे सगळं प्रकरण घडलं होतं आणि एक मुलगी छत्रपती संभाजीनगरवरून एक विवाहित पुण्यामध्ये आली होती आणि त्यांच्या कौटुंबिक त्यांचा काही प्रश्न होता आणि त्यांनी पुण्यामध्ये राहण्यासाठी काही एनजीओशी संपर्क केला होता. त्या सगळ्या प्रकरणामध्ये काही एनजीओसंग संपर्क केल्यानंतर ज्या दोन मुली होत्या त्या मुलींनी त्यांना पोलिसांचं जे शेल्टर आहे, जे खराडीला आहे, त्या शेल्टरमध्ये 15 दिवसासाठी त्यांना तिथं निवासासाठी ठेवलं होतं. आणि ते निवास झाल्यानंतर त्या मुलीला काही कामानिमित्त कोथरूड या ठिकाणी यायचं होतं आणि त्यांना फक्त एका रात्रीचं साठी त्यांना राहायचं होतं. ती मुलगी सज्ञान होती आणि त्यांनी ऑलरेडी त्यांच्या सगळ्या लोकांना सांगितलं होतं की मी असं असं पुण्याला जात आहे, कामानिमित्त पुण्याला जात आहे. आणि ज्या वेळेस ती मुलगी कोथरूड येथील तीन मुलींच्या घरी राहिली, त्या तिन्ही मुली त्या सगळ्या मागासवर्गीय समाजातनं येतात. त्या मुलींनी फक्त एक महिला म्हणून, एक मुलगी म्हणून त्यांना आश्रय दिला आणि त्या ज्या ताई आहेत त्या ताई त्यांच्या कामानिमित्त निघून गेल्या. मात्र त्या ज्या छत्रपती संभाजीनगरहून ज्या आलेल्या महिला आहेत त्यांचे जे सासरे होते ते निवृत्त पोलीस होते आणि त्यांनी त्यांच्या पोलिसांमधली ओळख असल्याचा गैरफायदा घेत कोथरूड पोलीस स्टेशनमधल्या प्रेमा पाटील आणि इतर अधिकाऱ्यांशी संगनमत करून ह्या मुलींच्या डायरेक्ट घरी गेला. त्या मुलीच्या घरी जात असताना त्यांना कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना दिली नाही आणि पूर्वसूचना न देता यांनी डायरेक्ट एखाद्या आपण गुन्हेगाराच्या ज्या पद्धतीने घरी जातो अशा पद्धतीने त्या घरामध्ये यांनी शिरकाव केला आणि तो शिरकाव पूर्णपणे बेकायदेशीर होता आणि अमानवी होता. ज्या पद्धतीने त्या सगळ्या मागासवर्गीय मुलगी ह्यांना समजल्या पोलिसांना की ह्या मुली सगळ्या ज्या राहतात ह्या मागासवर्गीय आहेत, त्यातली एक मुलगी आहे, त्या मुलीला वडील नाहीये आणि मग वडील नसताना तुम्ही एवढ्या चांगल्या ठिकाणी कसं काय राहू शकता, म्हणजे तुम्ही चुकीचं काय काम करताय का, किंवा तुमचे हे जे कपडे आहेत हे ब्रँडेड कपडे आहेत. एवढंच नाही की अतिशय म्हणजे आपले जे अंतर्वस्त्र आहेत ते सुद्धा बघून, म्हणजे माझ्या बहिणी आहेत मला बोलताना सुद्धा ते वाईट वाटतं किंवा राग सुद्धा येतो, कारण का एवढ्या खालच्या पातळीला जाऊन एक जातीयतेच्या मानसिकता, एक हिंदूच्या वागणुकीत तुम्ही एवढे ब्रँडेड कपडे कसे काय घालू शकता, तुम्ही ह्या एवढ्या चांगल्या ठिकाणी कसे काय राहू शकता, अशा मानसिकतेतनं त्यांच्या संग जे काय बोलणं केलं आणि त्या मुलींना तिथनं घेऊन कोथरूड पोलीस स्टेशन असेल किंवा पुणे पुणे शहर असेल, जिथं जिथं त्या गेल्या होत्या अशा अशा ठिकाणी ते गेले. एवढंच नाही तर त्या ज्या तीन मुली आहेत त्यापैकी एक शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा कामाला आहे. तिथल्या शिक्षण संस्थेतल्या प्रिन्सिपल सांगणं की हे मुलावर असे असे गुन्हे असलेल्या सगळ्या हे सगळं पार्श्वभूमी आहे आणि तिथं त्यांचं नाव बदनाम करणं. आणि ह्याच्या पलीकडं ज्या मुली तिथं भाडेतत्व राहतात अशा भाडेतत्व असलेले जो फ्लॅट मालक आहे त्या फ्लॅट मालकाच्या मालकाला सुद्धा यांच्याबद्दल गैरसमज निर्माण केले गेले. आणि साहजिक आहे, ज्यावेळेस पोलीस सांगतात भले ते खोटं असलं तरी सर्वसामान्य लोकांचा विश्वास बसतो. त्या मुलींना प्रचंड त्रास झाला आणि तो त्रास ते त्यांचा त्यांचं आयडेंटिटी एवढंच होतं की त्यांचे जे आडनाव होते ते आडनाव तर स्पष्ट समजत होते की हे बहुजन समाजातले मागासवर्गीय समाजातले घटक आहेत, हे स्पष्ट जाणवत होते. तिथले जे पोलीस होते हे पोलिसांचं जरी ब्रीदवाक्य आहे, सदनिग्रह आणि खलनिग्रह, सदरक्षण आहे खलनिग्रह आहे, पण तसं पद्धतीने न करता सर्वसामान्यांच्या बाजूने पोलिसांनी उभं राहायला पाहिलं होतं. मात्र मागासवर्गीयच्या मुली ह्या आयत्या आपल्या हात ताब्यात सापडल्यात, लुसलुशीत माल सारखे शब्द त्यांच्याकडनं वापरले गेलेले आहेत. एवढंच नाही तर त्यांच्या कडनं कोणत्याही प्रकारचं पूर्वसूचना, पूर्व माहिती न देता त्यांचे मोबाईल ताब्यात घेणं, मोबाईलमध्ये चॅटिंग कुणाचं कुणाचं आहे हे बघणं, अशा त्यांच्या ज्या खाजगी आयुष्यातल्या मूलभूत त्यांचे जे अधिकार आहेत, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या.
नाही, परंतु त्या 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 पिरियडला प्रेमा पाटील ह्या एक महिला पोलीस अधिकारी होत्या.
हो हो.
म्हणजे ह्या महिला पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा एक ह्या महिलाच आहेत, सहानुभूतीपूर्वक त्यांच्याकडे बघून किंवा आरोपी जरी असतील तरी एक महिला म्हणून महिलेकडे त्या दृष्टिकोनातून बघायला पाहिजे ना. परंतु प्रेमा पाटीलचा त्यावेळेसचा रवैया कसा होता, त्या कशा वागल्या त्यांच्यासोबत?
नाही, 100% त्यांचं सहानुभूतीपूर्वक पाहिलं होतं, कारण का त्या किती झाले तरी लहान मुली होत्या, छोट्या वयाने मुली होत्या, पण सहानुभूती सोडाच, पण ह्याच्या विरुद्ध जाती मानसिकतेतनं त्यांच्याकडनं बघितलं गेलं. आणि प्रेमा पाटीलांबरोबर त्यांच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या अद्यापही आम्हाला कुणाला समजलं नाहीये. त्या कारण का सिव्हिल ड्रेसवर होत्या, मग त्या पोलीस अधिकारी होत्या का प्रेमा पाटीलच्या मैत्रिणी होत्या हे काही आम्हाला अजूनही माहिती पडलं नाहीये. पण ज्या पद्धतीने त्यांना टॉर्चर केलं गेलं, तुम्ही महांगा मारायच्या मुली, तुम्ही असंच करतात, अतिशय वाईट जे आपण बोलू शकत नाही असे शब्द पोलिसांच्या माध्यमातून त्या आमच्या भगिनींना मिळाले आहेत. आणि त्याची दात मागण्यासाठी त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचा प्रयत्न केला आणि हा सगळा जो त्यांच्यावर अत्याचार घडलेला आहे, जो का अमनुष्यपणे जे कृती घडलेली आहे, त्यासाठी त्यांनी पोलिसांमध्ये दाद मागितली होती. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ॲट्रॉसिटी अंतर्गत आणि महिलांना ज्या पद्धतीने हँडल केलं त्या कायद्याअंतर्गत कारवाई करण्यासाठी त्या मुलींची 1 तारखेला आणि 2 तारखेला प्रयत्न केले, पण ते पूर्णपणे अपयशी ठरले.
आता तुम्ही म्हणालात की त्या पोलिसांनी त्यांना कुठली सहानुभूती दाखवली नाही, ते गुन्हा दाखल करण्यासाठी किंवा तक्रार देण्यासाठी गेले असता त्यांची तक्रार पण घेतली नाही. तुम्ही होतात तिथे, कोण कोण पोलीस होते आणि आता जे गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत ते कोणत्या पोलिसांवर दाखल करण्याचा आदेश दिलेले आहेत, त्यांची नावं वगैरे तुम्हाला सांगता येतील का?
नक्कीच, कारण का झाले कामटे आहेत, संजीवनी शिंदे आहेत, धनंजय सानप आहे आणि विनोद परदेशी आहेत. हे सगळे छत्रपती संभाजी नगरमधले पोलीस आहेत. प्रेमा पाटील, त्याच्यानंतर श्रुती काडणे, सखाराम सानप आणि प्रेमा पाटीलच्या एक ज्या मैत्रिणी होत्या, प्रेमा पाटील बरोबर जे एक ज्या सिव्हिल ड्रेसमध्ये होत्या ते एक आहेत. अशा 8 लोकांवर, त्यामध्ये 6 लोक पोलीस आहेत, एक निवृत्त अधिकारी पोलीस आहे आणि एक त्या महिला आहेत. असे एकूण 8 पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचं काल माननीय न्यायालयाने आदेश दिलेला आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी तिथले जे DCP आहेत कदम साहेब, त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं ठणकावून की साहेब, तुम्ही जे म्हणताय तसं होऊ शकत नाही, पहिला गुन्हा नोंद करा, नंतर तपास करा. मात्र तिथं असलेले सगळे पोलीस वरिष्ठ अधिकारी असले त्यांनी एक भूमिका घेतली होती की ह्या प्रकारामध्ये करायचं काही नाहीये, कारण का त्यांना कोणत्या त्यांच्या आकाचा फोन आला तर आम्हाला माहित नाहीये. पण ज्या पद्धतीने त्यांचं सगळं वागणूक होती, त्यांचं असं म्हणणं होतं की पहिला आम्ही तपास करू आणि नंतर आम्ही गुन्हा दाखल करू. वास्तविक कायदा असा नाही आहे. बाळासाहेबांनी सांगितलं होतं की कायदा कायदा आहे आणि त्यानुसार पहिल्यांदा गुन्हा नोंद करा आणि त्या पद्धतीने त्यांनी बाळासाहेबांनी सूचना दिल्या होत्या. आदरणीय अंजलीताई आंबेडकर, आदरणीय सुजातादा आंबेडकर त्या आंदोलनामध्ये संध्याकाळपासून पहाटे 3 वाजेपर्यंत होते, तरी पोलिसांनी आम्हाला म्हणजे अक्षरशः लिहून दिलं की आम्ही गुन्हा नोंद करू घेऊ शकत नाही. म्हणजे आज महाराष्ट्रासारख्या, ज्या महाराष्ट्राला आपण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, अशा ठिकाणी जर पोलीस मनमानी पद्धतीने करत असतील आणि तिथं जर पोलीस म्हणत असतील आमच्याकडे ओलं बी जळतंय आणि सुकं बी जळतंय अशा पद्धतीने बोलत असतील, तर हा निर्णय एक चपराक आहे असं दिलेला आहे.
आता ही लढाई तुम्ही जिंकलात, 8 पोलिसांवरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता ज्या मुली तक्रार देण्यासाठी गेल्या होत्या, FIR दाखल करण्यासाठी गेल्या होत्या, तो FIR दाखल झाला का? आणि महाराष्ट्रामध्ये कालच्या निकालाचे काय परिणाम होतील आणि काय किंवा काय पडसाद उमटतील, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
नक्कीच काय आहे की ज्या ज्या ठिकाणी पोलीस स्वतःचं कर्तव्य बजावण्यासाठी विसरतील आणि तिथं वंचित बहुजन आघाडीचं कार्यकर्त्यांचं जाळं पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेलं आहे आणि पोलिसांना ह्या पुढे जर अशा पद्धतीने ॲट्रॉसिटी सारखे विषय असतील, महिलांच्या संदर्भात जर विषय असतील किंवा स्वादी NC जरी असेल आणि तिथं जर ते नोंद करण्यासाठी जर ते नाकारत असतील तर त्यांना पहिल्यांदा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी नक्कीच डोळ्यासमोर येईल. सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रचार प्रसार माध्यमाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरात ही घटना घडली आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रात हे दुसऱ्यांदा घडलंय. सोमनाथ सूर्यवंशीसारखं आपण प्रकरण बघितलेलं आहे. त्यावेळेस सुद्धा ज्या पद्धतीने पोलिसांनी अतिशय जातीय मानसिकतेनं ज्या पद्धतीने त्यांचे हलहल केले, एक संविधान प्रेमीचे जे जे हाल केले आणि आज परत पुण्यासारख्या शहरामध्ये ज्या पद्धतीने जे त्यांचे मूलभूत अधिकार आहेत, गुन्हा नोंद करण्याचे जे मूलभूत अधिकार आहेत ते सुद्धा नाकारण्याचं काम केलं. ह्याच्या पुढं पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पोलिसांनी त्यांच्या कामामध्ये कमतरता करण्याचा प्रयत्न केला, कामामध्ये कसूर करण्याचा प्रयत्न केला तर मला ठाम विश्वास आहे तिथं वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर त्यांना आठवते.
आता हे सगळा लढा लढताना पहिल्यांदा तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात, तिथं तुम्ही पोलिसांना विनंती केली, त्या मुलींचे गुन्हे काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या, तक्रार दाखल करून घ्या, ती घेतली नाही, उलट तुमच्यावरच गुन्हे दाखल केले होते. आता ह्या मुलींची तक्रार घेतली किंवा तुमच्यावरच्या गुन्ह्याचं काय नेमकं काय झालं, काय सांगता त्याबद्दल?
1 ऑगस्ट आणि 2 ऑगस्ट ह्या 3 मुली आणि त्यांच्या ज्या 2 मैत्रिणी होत्या त्यांनी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांचा वर झालेला जो अन्याय आहे तो सांगण्याचा प्रयत्न केला, गुन्हा नोंद करण्याचा प्रयत्न केला आणि 3 तारीख उलटली तरी त्यांच्यावर तो गुन्हा दाखल झाला नव्हता. म्हणजे जे त्यांचं म्हणणं होतं पोलिसांवर काही गुन्हा दाखल झाला नव्हता किंवा साधा अर्ज सुद्धा त्या माध्यमातून स्वीकारला नव्हता. ज्या वेळेस आम्ही 3 ऑगस्टला गेल्यानंतर आम्ही सुरुवातीला इंगळे दादा असतील, नितीन कांबळे असतील, संदीप चौधरी असतील, जितेश सरोदे असतील आणि अभिषेक, आम्ही असे 5-6 जण गेलो. आणि गेल्यानंतर त्या पीडित 3 मुली आणि ते दोघं तिघं ते सगळे मित्र होते. तर आम्ही ज्यावेळेस एंट्री केली आणि एंट्री केल्यानंतर आम्ही सांगितलं की आम्हाला सीपीला भेटायचं आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची थोडीशी कानकूल लागली. तर त्यांनी अतिशय आम्हाला म्हणले की चला इथनं निघून जावा. त्यांना सांगताना सांगितलं की बाबा हे जे आहे हे पब्लिक प्लेस आहे, हे सर्वसामान्य लोक इथं येऊ शकतात, बसू शकतात, बोलू शकतात. तर पोलिसांनी सांगितलं तुम्ही इथं बसायचंच नाही. मग तिथले जे PI होते राऊत साहेब, राऊत साहेबांना सांगितलं की साहेब हा जो प्रिमायसेस आहे, ही जी जागा आहे ही सर्वसामान्य लोकांची म्हणजे पब्लिक प्रॉपर्टी आहे आणि हे काय राऊतांचा सातबारा नाहीये की तुम्ही इथनं आम्हाला तुम्ही हाकलताय म्हणून. आणि का हाकलताय तर आमच्या गळ्यामध्ये निळे मफलर होते म्हणून, आम्ही संविधानप्रेमी आहे म्हणून, आम्ही आंबेडकरवादी आहे म्हणून. अशा गोष्टी या गोष्टी जर त्यांच्या मनामध्ये असतील आणि त्यांना जर असं वाटलं की ह्यांना इथनं हुसकून लावा, त्यावेळेस आम्ही आक्रमक झालो आणि त्यांनी आम्ही तिथं ठणकावून सांगितलं की तुम्ही आमचे जनतेचे सेवक आहात, टॅक्स पेयर आम्ही आहोत, आम्ही तुम्हाला पगार देतो. ही गोष्ट त्यांना एवढी जिवारी लागली आणि त्या माध्यमातून त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले. गुन्हे दाखल केल्यानंतर आमच्या त्यामध्ये 2 ॲडव्होकेट आहेत, रेखाताई चौरे असतील आणि त्या खोतताई, आणि बाकीचे आम्ही सगळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहोत. जरी आमच्या गुन्हे दाखल केले असले तरी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर आणि सुजयदादा आंबेडकर आम्हाला दिलासा दिला होता. इथले जे कायदेशीर न्यायालयीन पूर्णपणे लढाई आहेत, आम्ही तुमच्याबरोबर आहे. आणि ज्यावेळेस आंबेडकर सोबत असतात तेव्हा 100 हत्तीचं बळ अंगात असतं, सोबत असतं. हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला अनुभव आहे आतापर्यंत आलेला आहे. आणि ह्या पुढं रस्त्याची लढाई असेल, कायदेशीर लढाई असेल किंवा न्यायालयीन लढाई असेल, आम्ही 100% यामध्ये एकही इंची पाठीमागं न हटता त्या मुलींना न्याय मिळवण्यासाठी पाहिजे ते जीवाचं रान करूयात.
धन्यवाद सागरजी. आपण कशा पद्धतीनं हा घटनाक्रम घडला, काय त्याच्या पार्श्वभूमी होती, सगळं तुम्ही आपली सांगितली, त्याबद्दल तुमचं जागृती न्यूजच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.